मी जेव्हा जेव्हा इतिहासाची पाने चाळून पाहतो तेव्हा तेव्हा माझ्या लक्षात येत आहे की जी जी मोठी माणसं झाली त्यांनी चिकित्सा केली, त्यांनी विचार केला, त्यांना प्रश्न पडला आणि त्या प्रश्नाच्या उत्तरात स्वतःला त्यांनी झोकून दिलं. प्रश्न पडला शहाजी राजांना, अरे आपण का राजे होऊ शकत नाही? प्रश्न पडला आऊसाहेब जिजाऊंना, मरणार आपण, मारणार आपण, पण जिंकतो तो शहा, जिंकतो तो पातशहा. प्रश्न पडला बाबासाहेब आंबेडकरांना, अरे माणसासारखा माणूस असून मला वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागतं. प्रश्न पडला महात्मा ज्योतिराव फुल्यांना की अरे एवढा सधन माळी असून सुद्धा मला लग्नाच्या वरातीतून बाहेर काढून दिल्या जातं. प्रश्न पडला शिवरायांना, निजामशाह स्थापन करतो ती निजामशाही, आदिलशाह स्थापन करतो ती आदिलशाही, मोगल स्थापन करतात ती मोगलशाही. रयतेचं राज्य कुठे गेलं? स्व स्व स्वराज्य कुठे गेलं? आणि म्हणून शिवरायांनी जे राज्य स्थापन केलं त्याला नाव दिलं नाही शिवाजीशाही, त्याला नाव दिलं नाही शहाजीशाही, त्याला नाव दिलं नाही भोसलेशाही, त्याला नाव दिलं सर्वसामान्य जनतेचं स्व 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 स्वराज्य, स्वराज्य. म्हणून राजे आपल्याला आपलेसे वाटतात, म्हणून राजे आपल्याला आपलेसे वाटतात. ज्याला ज्याला प्रश्न पडला, ज्याने ज्याने त्याच्यावर विचार केला, तो मोठा झाला, तो मोठा झाला. पण मोठा होणाऱ्यानं जेव्हा वळून बघितलं तेव्हा चमत्कार झाला, तेव्हा चमत्कार झाला. म्हणून जोही मोठा होतो त्याचं एक पाऊल विकासाच्या दिशेने असायला हवं आणि एक पाऊल समाजात असायला हवं. मी असा शाळा महाविद्यालयामध्ये जातो, पोरांना प्रश्न विचारतो. एका कॉलेजमध्ये गेलो आणि त्या ठिकाणी मी म्हटलं मुलांना की प्रश्न पडले पाहिजेत, प्रश्न पडले पाहिजेत. एक मुलगा उठून उभा राहिला आणि म्हटलं, सर मला प्रश्न पडला. आता मला वाटलं की याला काय प्रश्न पडला. त्याने मला विचारलं की सर शहाजीराजांचं लग्न कधी झालं? म्हटलं लग्न झालं 1605ला. म्हणजे मग शहाजीराजांचं आणि जिजाऊंचं वय किती होतं? म्हटलं शहाजीराजे होते 11 वर्षांच्या आणि जिजाऊसाहेब होत्या 7 वर्षांच्या. पुढं म्हणे की शिवाजीराजांचं सईबाईंचं लग्न कधी झालं? म्हटलं सईबाईंचं लग्न झालं शिवाजीराजांसोबत 1640ला. म्हणजे वय काय होतं? म्हटलं शिवाजीराजे 10 वर्षांचे आणि सईबाई 7 वर्षांच्या.
म्हणजे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचं लग्न कधी झालं? म्हटलं महात्मा फुले सावित्रीबाईंचं 1840ला, काही 11-7 असं वय ते असेल. पुढे विचारलं बाबासाहेबांचं लग्न कधी झालं? म्हटलं आता मी काय भाट आहे का काय, सगळं रेकॉर्ड माझ्याकडे. पण बाबासाहेब आहेत, महामानव आहेत, तेही मला माहीत होतं. म्हटलं 1906ला बाबासाहेबांचं 15 एक वर्ष वय होतं आणि रमाई मातांचंही 10-11 वर्षांचं वय होतं. म्हणजे सर सर्वांचे लग्न लवकर झाले की नाही? म्हटलं हो झाले. म्हणजे मग सगळं करायला पाहिजे होतं, सगळं करायला पाहिजे होतं, फक्त एक गोष्ट करायला नको होती सरकारनं. म्हटलं काय? म्हणजे सर सर ती बालविवाहाची पद्धत बंद नव्हती करायला पाहिजे म्हणे. म्हटलं बालविवाहाची पद्धत जर बंद नसती केली तर काय झालं असतं? नाही म्हणे, बालविवाहाची पद्धत जर बंद केली नसती ना म्हणे, जोडी जोडीनं शाळेत गेलो असतो म्हणे. आणि म्हटलं जोडी जोडीने शाळेत जाऊन काय केलं असतं? नाही म्हणे, इकडे तिकडे लक्ष गेलं नसतं म्हणे, अभ्यासातच लक्ष राहिलं असतं. प्रश्न पडले पाहिजे तुमच्या आमच्या जीवन मरणाचे. प्रश्न पडला पाहिजे, अरे लाईफबॉय या साबणाचा रंग लाल आहे, हमामचा हिरवा आहे, पण दोन्हींचाही फेस पांढरा का येतो? हा प्रश्न आपल्या विद्यार्थ्यांना पडला पाहिजे. प्रश्न पडला पाहिजे तुम्हाला आम्हाला की माझ्या समोरचा ध्वनिक्षेपक याची किंमत कोणी ठरवली बेटा? तू जरा जरा डेअरिंगवाली दिसते तू. याची याची हिंगे सरनं ठरवली. कोणी ठरवली मला नाही माहिती. रिकामी बसली म्हणून पुढं मी आहे की नाही. <laughs> याची किंमत कोणी ठरवली? ज्या कंपनीत तो तयार झाला त्या कंपनीच्या कारखानदारानं ठरवली. माझ्या समोरचा हा पोडियम कोणी किंमत ठरवली? ज्या कंपनीत तयार झाला त्या कंपनीच्या कारखानदाराने ही किंमत ठरवली. तुमच्या आमच्या अंगात असणारी वस्त्र, कापड, त्याची किंमत कोणी ठरवली? ज्या कंपनीत ते कापड तयार झालं त्या कंपनीच्या मालकानं ती किंमत ठरवली. पण याच कापडासाठी लागणारा कच्चा माल ज्या माझ्या शेतकरी बापानं तयार केला त्या माझ्या शेतकरी बापाला याची किंमत ठरवता आली नाही. का ठरवता आली नाही किंमत? हा प्रश्न तुम्हाला आम्हाला पडला पाहिजे. शासन कोणतंही येऊ द्या, आज हे आहे, उद्या दुसरं येईल, तिसरं येईल, चौथं येईल, पण शेतकऱ्याला फक्त एक गोष्ट करायला पाहिजे, किमान आधारभूत किंमत द्यायला पाहिजे. मग शेतकरी ठरवेल ना, अद्रक किती, कापूस किती, किती किती लावायचा तो ठरवेल ना, परंतु त्याला ठरवता येत नाही. आणि शेतकऱ्यामध्ये ताकद आहे, शक्ती आहे. शेतकरी म्हणजे जगाचा पोशिंदा, शेतकरी म्हणजे जगाचा कणा. शेतकरी सुखी तर जग सुखी. पण आज तो शेतकरी कणा गळून पडलेला आहे, गळून पडलेला आहे. वेगवेगळ्या युक्त्या क्लुप्त्या काढतो आणि आत्महत्या करतो आहे तो शेतकरी. शेतकरी रात्री 1 वाजू द्या, 2 वाजू द्या, लाईट आली की शेतात पळतो. जेव्हा व्यापारी घेतो काही माल, तो काही लिहून घेत नाही. काळीज वाघाचं आहे, सिंहाचं आहे. शेतकऱ्यामध्ये क्षमता आहे. हमारा किसान है अपने आप हर परिस्थिति का बाप, हर परिस्थिति का.